राज्य निवडणूक आयोगाने रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेसाठी चालू सा निवडणी जाहीर केलेला आहे राज्यामध्ये ज्या जिल्हा परिषदांची आरक्षणाची फक्तवारी पन्नास तारखेच्या खाली आहे अशा जिल्हा परिषदेच्या आले त्यामध्ये आपल्या रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचा समावेश आहे रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमध्ये अतिशय निवडणूक होणार एकोणसाठ गट असणार आहेत आणि एकशे अठरा गण असणार आहे गटामध्ये सर्वात जास्त गट आपले पंनीलमध्ये आठ आहेत कर्जतमध्ये सहा आहेत त्यामध्ये खालापूरमध्ये चार सुधागडला दोन पेणला पाच उरणला चार आलिबागला सात मुडला दोन रोहा चार तळा दोन माणगाव चार मसळा दोन श्रीवर्धन दोन महाड पाच आणि पोलादपूर दोन अशा पद्धतीने एकोणसाठ गट आहेत आणि गणांची संख्या एकशे अठरा आहे त्यात परत सर्वात जास्त पन्नरला आहे सोळा कर्जटला आहे बारा कालापुडा आठ सुधागड चार पेन दहा दहाण आठ अरिबाग चौदा मुरुड चार रोवा आठ तळा चार मानगाव आठ मसला चार श्रीवर्धन चार महाड दहा कोल्हादपूर चार असे एकशे अठरा गणांची पण निवडणूक होणार आहे ही सगळी निवडणूक घेण्यासाठी आपण आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण दोन हजार तीनशे तेवीस मतदान केंद्राची स्थापना केलेली आहे मतदारांची के संख्या आपल्या ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक मतदान करणाऱ्या मतदारांची संख्या सतरा लाख तीनशे अकरा आहे निवडणुकीस पुन्हा सोळा तारखेला होईल म्हणजे नामनिर्देशन पत्र देणे आणि स्वीकारणे हे सोळा त्या दिवशीपासून सोळा जानेवारीपासून चालू होईल ते एकवीस जानेवारीपर्यंत ती वेळेस अकरा ते तीन पर्यंत असेल नामनिर्देशन पत्राची छाननी बावीस जानेवारी रोजी होईल सकाळी अकरा वाजल्यापासून त्या त्या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आग कार्यालयाने त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण कार्यालय कार्यक्रमात कार्यालय आपण कार्यक्रमाचं ठिकाण आपण नमूद करतो छाननीचं ठिकाण वैध नाम नामनिर्देशित उमेदवारांची यादी बावीस तारखेला प्रसिद्ध होईल छाननी संपल्याच्या नंतर उमेदवारी मागे घेण्याचा दिनांक हा सत्तावीस जानेवारी सव्वीस पर्यंत म्हणजे तेवीस चोवीस व दिनांक सत्तावीस या दिवशी पर्यंत शेवटच्या दिवशी तीन वाजेपर्यंत नॉमिनेशन घेण्याचा सत्तावीस तारखेला तीन वाजेपर्यंत निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध करायची सत्तावीस तारखेला साडेतीनच्या म्हणजे विद्रॉवची वेळ समजल्यानंतर लगेच ती यादी प्रसिद्ध केली जाईल मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे सकाळी साडेसातला मतदान चालू होईल साडेपाच वाजेपर्यंत मतदान चालू राहील निश्चित साडेपाच वाजता जेवढे म्हणून मतदार मतदान केंद्रावरती असतील त्यांना उलट्या प्रमाणात शिक्षा दिल्या जातील आणि साडेपाच वाजता मतदान केंद्रावरती रिपोर्ट केलेल्या सगळ्या मतदारांचं मतदान केपर्यंतची प्रक्रिया मतदानाची चालू राहील निवडून आलेल्या मतमोजणी आ... सात फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता सुरू होईल सात फेब्रुवारी मतमोजणीचे ठिकाणं त्या रिस्पेक्टिव्ह कारण त्याच्या ठिकाणी आपण जे काही घोषित करूया आणि कार्यक्रमात त्याप्रमाणे त्या ठिकाणी